गुलाबरावजी पाटील यांच्या घरी बलात्कार त्यांचे भेट झालेले संगीत संस्थेच्या माध्यमातून काही निधी आम्ही देतो परिवार ऑटोचालकांना तर ते आमचं सदस्य असल्यामुळे त्यांच्या परिवारापर्यंत पोहोचलेला आहे त्यानिमित्त आम्ही त्यांना एक लाख रुपयाचा चेक दिलेला आहे आणि त्यांचं मत असं काय आहे संस्थेबद्दल ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो गुलाब माझं नाव गुलाब पाटील आहे मला संस्थेचे लोक आल्याबद्दल त्यांना खूप आभार मानव तुम्हाला जे संस्थेनं फंड दिलं आहे त्यांना समाधानकारक आहे समाधानकारक आहे खूप आभार वाटत

राजकुमार रायपुरे जे आहेत मुख्य सल्लागार अब्बासबाई शेठ आहे तालुका अध्यक्ष प्रमोद शेंडे आहे तालुका कार्याध्यक्ष सोबत संजयजी वर्मा आहे आणि इतरही इथले ग्रामीण लोक आहेत अजून लवकर वार्डातले लोक आहेत तर मी तालुक्यातले जे आपले मुख्य कार्य कार्यकारणीचे लोक आहेत त्यांना या विषयाबद्दल

साल के तीन सौ पैंसठ रुपये भरकर हम मेंबर बने और मेंबर बनकर जो इंसान क्लियर रेगुलर मेंबर है पाँच साल छह साल दस साल उसको सवा लाख रुपये जो बैंक दे रही है जिसके बैव आज जो गुलाब पाटिल जो गुजर गया वो जो मेंबर बन के था बैंक का हमारे हाइट यूनियन की जो बैंक है वो जो नीता बैंक का जो मेंबर बन के था उस मेंबर के प्रति वो जो गुजर गया उसको आज एक लाख रुपए का चेक हमारी संस्था ने राशि दिया मैं और अपने बेटों वालों के पूरे यूनियन के तरफ से और उनके परिवार के तरफ से मेरे परिवार को तरफ से हमारे एटो यूनियन के परिवार के तरफ से उनका धन्यवाद अदा करता हूँ और ऐसे ही सब बेटों वाले इस बैंक के मेंबर बनेंगे और खुदा नास्ता ऐसा कुछ होता है कभी एक्सीडेंट है कोई बीमारी है कुछ है तो इस तरीके से हमारे परिवार को सहायता मिलेगी

सहकारी पतसेवा संस्था बल्लारपूर शाखा बल्लारपूर तर्फे ज्ञानेश्वर गुंदेसर त्या मदतीतून म्हणजे संस्थेच्या मदत संस्थेच्या मदतीतून गुलाब पाटील हे आमच्या बँकेचे अधिकृत सभासद होते आणि त्यांनी सभासद कल्याण निधी हे चार वर्ष राबवले आणि सभासद कल्याण निधी चार वर्ष राबवत असताना त्यांनी चार वर्ष रिन्युअल केलेले आहे त्यामुळे त्यांना बँकेतर्फे मदत म्हणून एक लाखाची मदत झालेली आहे एक लाखा लाखाची मदत झाली असताना बँकेतर्फे एक लाखाची मदत संस्थेतर्फे एक लाखाची मदत झाली असता त्यांच्या परिवाराला म्हणजे लिला वहिनीला त्याची खूप म्हणजे मदत होईल आणि गुलाब पाटील यांच्याकडे आमच्या संस्थेचं काही किरकोळ लोन होतं धन्यवाद सर हे आपलं संस्थेचं एक यूट्यूब चॅनल आहे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तु सर्वांना विनंती करतो की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त आमच्या ऑटो चालकापर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त ॲटोचालक हे संस्थेसोबत जुळतील धन्यवाद